की त्याच्यामध्ये डमी उमेदवार परीक्षेला बसलेत, मास कॉपी त्या ठिकाणी झालेल्या आहेत, इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा वापर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. तर हे कुठेतरी गंभीर आहे. खाजगी यंत्रणेच्या हातामध्ये जर आपण सरकारी नोकर भरतीची जर त्या ठिकाणी गोष्टी दिल्या तर अशा पद्धतीचे गैरप्रकार मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आपण सगळ्यांनी पाहिलेत. दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर ज्या पाच कंपन्या निवडल्या होत्या त्यांनी देखील आदल्या दिवशी काही पेपर फोडले होते, त्या परीक्षा केंद्रावरती गोंधळ त्या ठिकाणी घातले होते. काय काय सेंटरचे तर हॉल तिकीट्स म्हणजे मला वाटतं रात्री दहा वाजता बदलले गेले.
खरंय.
तर हे कुठंतरी मिसमॅनेजमेंट ह्या कंपन्यांच्या माध्यमातून होत आहे. तर ह्याच्यासाठी मॉनिटरिंग करणं खूप गरजेचं आहे. राज्य सरकारने ज्या ज्या परीक्षा केंद्रांवरती अशा पद्धतीच्या स मागण्या त्या त्या विद्यार्थ्यांनी तिथं कंप्लेंट्स केलेल्या आहेत तर अशांची छाननी व्हावी, तपासणी व्हावी आणि ज्यांनी चुकीच्या पद्धतीने मार्क जास्त ज्याला पडले असेल किंवा त्यांनी प्रयत्न केला असेल तर अशांवरती कठोर कारवाई त्या ठिकाणी झाली गेली पाहिजे. तरच मला असं वाटतं की अभ्यास करणाऱ्या उमेदवाराला न्याय मिळेल, नाही तर बोगस उमेदवार हे मोठ्या संख्येने सिस्टीममध्ये येतील आणि पूर्ण बट्ट्याबोळ त्या ठिकाणी माजू शकतो.
विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy च्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आता अतिशय ज्वलंत अशा विषयावरती बोलण्यासाठी विद्यार्थी चळवळीचे अग्रणी महेश बडे सर यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. कारण talathi bharti या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये जो जो गोंधळ उडालेला आहे, जो संभ्रम निर्माण झालेला आहे आणि त्याबाबत आता विद्यार्थी संघटनांच्या आणि या विद्यार्थी प्रतिनिधींच्या नेमक्या भूमिका काय आहेत आणि इथून पुढे या talathi bhartiमध्ये आणि त्या अनुषंगानं सरळ सेवा पदभरतीमध्ये नेमकी कशी पद्धतीने कार्यवाही होणं विद्यार्थ्यांच्या हिताचं राहील आणि त्या पद्धतीनं जो सर्वसामान्य विद्यार्थी प्रामाणिकपणे कष्ट करून या परीक्षांचा वर्षानुवर्ष जीव लावून अभ्यास करतो आणि त्याची उमेदीची वर्ष यामध्ये तो लावतो, मग या उमेदीची वर्ष जे आहे ते अशा गोंधळामुळे कुठेतरी धोक्यात येतात आणि त्याच्या स्वप्नांवरती पाणी फेरण्यासारखी वेळ इथं निर्माण होते. तर अशा या महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलण्यासाठी मी परत एकदा महेश बडे सरांचं आपल्या Infinity Spardha Pariksha Academy च्या या पॉडकास्टमध्ये स्वागत करतो. स्वागत आहे महेश सर. महेश सर, आता तुम्ही पाहतच आहात आहात सगळ्या बातम्यांमध्ये, सगळ्या सोशल मीडियामध्ये आता एकच विषय आहे आणि तो आहे talathi bharti दोन हजार तेवीस ची. तर एकूण आपण जर बघितलं सर, चार हजार सातशे त्र्याण्णव पदांसाठी ही पदभरती झाली आणि टीसीएस ना एक प्रेस नोट सुद्धा आता जारी केली आणि त्या प्रेस नोटमध्ये असं त्यांनी सांगितलंय की सर्वसाधारणपणे या परीक्षेसाठी दहा लाखापेक्षा जास्त अर्ज आले आणि तितक्याच विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली सुद्धा. महाराष्ट्रभरातून सत्तावन्न शिफ्टमध्ये वेगवेगळ्या सेंटरवरती ही परीक्षा कंडक्ट करण्यात आली आणि ज्यावेळेस ही परीक्षा कंडक्ट होत होती त्याही वेळी बातम्या येत होत्या किंबहुना आम्ही सुद्धा प्रत्येक परीक्षा सेंटरच्या बाहेर जाऊन विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घेत घेत होतो. प्रत्येक शिफ्टची आम्ही प्रतिक्रिया या चॅनलवरती टाकलेली आहे की पेपरची काठिण्य पातळी कशी होती, सोपी होती, मध्यम होती की अवघड होती, असं प्रत्येक शिफ्टचं आम्ही बघितलं. तर त्यामध्ये साहजिक आहे की काही पेपरची काठिण्य पातळी ही नक्कीच हार्ड होती, काही पेपरची सोपी होती. त्यामुळे normalizationची जी प्रक्रिया आहे ती करणं साहजिक होतं आणि विद्यार्थ्यांना आधी सुद्धा माहित होतं की normalization जे आहे ते होणार आहे, ते ऍक्सेप्टेबल होतं. आणि ज्यावेळेस नॉर्मलाय रिस्पॉन्स शीट आल्या तोपर्यंत सर्व काही ठीक चाललेलं होतं, परंतु ज्यावेळेस हे नॉर्मलायझेशनचे नंतरचे मार्क आले त्यावेळेस असं लक्षात आलं की सत्तेचाळीस पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना दोनशे पेक्षा जास्त मार्क पडलेले, अगदी दोनशे चौदा पर्यंत हे मार्क्स जे आहेत ते विद्यार्थ्यांना आलेले आहेत. आणि मग कुठेतरी शंकेची पाल चुकचुकायला लागली की या भरती प्रक्रियेमध्ये घोटाळा झालेला आहे का. आणि आणखी एक गंभीर बाब यामध्ये अशी निदर्शनास आली महेश सर की ज्या विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल झालेले होते भरती प्रक्रियेदरम्यान किंवा जे परीक्षेचा परीक्षा पेपर एक्झाम कंडक्ट होत होती त्यावेळेस ज्यांनी गैरप्रकार करत होते अशा विद्यार्थ्यांवरती पोलीस कारवाई, फौजदारी कारवाई झालेली होती, त्यांची सुद्धा नावं त्या यादीमध्ये झळकलेली आहेत. तर याबाबत आता माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की talathi bharti प्रक्रियेतील हा जो गोंधळ निर्माण झालेला आहे तर या गोंधळाबाबत एक विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका हीच असेल की ज्या पद्धतीने परीक्षा पद्धतीमध्ये काही जे गोंधळ झाले, आम्हाला आठवते की तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी बच्चू कडू साहेबांच्या अध्यक्षतेखाली आमचं एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटलं होतं आणि त्याच वेळेस आम्ही हीच मागणी केली होती की ज्या काही सरळ सेवा भरती प्रक्रिया टी सी एस आणि I B P एसच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहेत, कारण की आम्हीच आपणच डिमांड केली होती की टी सी एस आणि I B P एसच्या थ्रू ह्या परीक्षा घेण्यात याव्यात आणि त्या विनंतीला मान देऊन त्यावेळेस शासनाने तो निर्णय घेतला. पण जेव्हा आम्ही त्यांना हे विनंती, जेव्हा काही परीक्षा होत होत्या तेव्हा काही गैरप्रकार आम्हाला सेंटरवरचे ऐकायला येत होते, आम्ही पाहिले, तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना हीच विनंती केली होती की साहेब तुम्ही जे टी सी एसचे जे सहा सेंटर आहेत महाराष्ट्रात, फक्त त्याच सेंटरवरती परीक्षा घेण्यात यावी, तुम्ही बाकीच्या कुठल्याही सेंटरवरती परीक्षा घेऊ नका घेऊ नका. गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकल कॉलेज असेल, त्याच्यानंतर खाजगी परीक्षा केंद्र असेल, तर अशा ठिकाणी तिथले सुपरविजन करणारे असेल, कें तिथले त्या सेंटरचे प्रमुख असतील, तिथं हाऊसकीपिंग करणारी टीम असेल किंवा त्यांचे इतर संलग्न सहकारी, या सगळ्यांच्या संगनमतामध्ये परीक्षेमध्ये गैरप्रकार झाल्याचं निष्पन्न त्या ठिकाणी झालेलं आहे. कारण की त्याच्यामध्ये डमी उमेदवार परीक्षेला बसलेत, मास कॉपी त्या ठिकाणी झालेले आहेत, इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा वापर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. तर हे कुठेतरी गंभीर आहे. जी मुलं प्रामाणिकपणे गेल्या पाच एक वर्षापासून सरळ सेवेच्या परीक्षेची वाट बघत होते, पंच्याहत्तर हजार पदांची भरतीची घोषणा केली अमृत महोत्सव वर्षानिमित्त, तर हे कुठेतरी घडू नये या संदर्भात आम्ही आम्ही त्या संदर्भात पूर्वकल्पना त्या ठिकाणी दिलेली होती. पण ज्या गोष्टी व्हायला नव्हत्या पाहिजे त्या गोष्टी पुन्हा झाल्या. त्याचं कारण असं होतं की खाजगी यंत्रणेच्या हातामध्ये जर आपण सरकारी नोकर भरतीची जर त्या ठिकाणी गोष्टी दिल्या तर अशा पद्धतीचे गैरप्रकार मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आपण सगळ्यांनी पाहिले. दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर ज्या पाच कंपन्या निवडल्या होत्या त्यांनी देखील आदल्या दिवशी काही पेपर फोडले होते, त्या परीक्षा केंद्रावरती गोंधळ त्या ठिकाणी घातले होते. काय काय सेंटरचे तर हॉल तिकीट्स म्हणजे मला वाटतं रात्री दहा वाजता बदलले गेले. तर हे कुठंतरी मिसमॅनेजमेंट ह्या कंपन्यांच्या माध्यमातून होत आहे.
करेक्ट.
तर ह्याच्यासाठी मॉनिटरिंग करणं खूप गरजेचं आहे. तर हे talathi bhartiमध्ये हा गोंधळ नक्कीच झालेला आहे की परीक्षा केंद्रावरती परीक्षेच्या दिवशी त्याच्यासाठी आमची हीच विनंती असेल की राज्य सरकारने ज्या ज्या परीक्षा केंद्रांवरती अशा पद्धतीच्या स मागण्या त्या त्या विद्यार्थ्यांनी तिथे कंप्लेंट्स केलेल्या आहेत तर अशांची छाननी व्हावी, तपासणी व्हावी आणि ज्यांनी चुकीच्या पद्धतीने मार्क जास्त ज्याला पडले असेल किंवा त्यांनी प्रयत्न केला असेल तर अशांवरती कठोर कारवाई त्या ठिकाणी झाली गेली पाहिजे. तरच मला असं वाटतं की अभ्यास करणाऱ्या उमेदवाराला न्याय मिळेल, नाही तर बोगस उमेदवार हे मोठ्या संख्येने सिस्टीम मध्ये येतील आणि पूर्ण बट्ट्याबोळ त्या ठिकाणी माजू शकतो.
खरं सर, या आधीच्याही भरती प्रक्रिया आता तुम्ही उल्लेख केला की काही काळ्या यादीतल्या कंपन्यांना सुद्धा ते कॉन्ट्रॅक्ट परीक्षा कंडक्ट करण्याचे, सरकारी नोकरी घेण्याचं काम हे खाजगी कंपन्यांना का, हा मुद्दा आधीच्याही अशाच एका मुलाखतीमध्ये तुम्ही विस्तृतपणे आम्हाला सांगितलं होता की पूर्वीपासूनची तुमची जी मागणी होती की या सगळ्या परीक्षा खरं तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला सक्षम करण्यात यावं आणि त्यांच्या मार्फत घेतल्या जाव्यात, यासाठी तुम्ही काही प्रयत्न केलेले आहेत पूर्वी सुद्धा आणि आता आता या मुद्द्याला धरून तुम्ही अजून पुढे काय प्रयत्न करताय?
बरोबर बरोबर. सगळ्यात महत्त्वाचा आमचा हाच प्रयत्न आहे की ना टी सी एस ना I B P S सगळ्या परीक्षा या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या माध्यमातून घेतल्या गेल्या पाहिजेत. आपण कंटिन्युअली मागणी करतोय दोन हजार सतरा पासनं केरळ लोकसेवा आयोगाच्या धर्तीवरती या सगळ्या परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून घेतल्या गेल्या पाहिजेत. यासाठी दोन नोव्हेंबर दोन हजार बावीसचा शासन निर्णय झालाय. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने सांगितलंय की गट ब अराजपत्रित व गट क एमपीएससी वगळता इतर सरळ सेवेतली सर्व पदं हे एमपीएससीच्या कार्यकक्षेमध्ये आणण्यासाठी विचार विधी विधी विनिमय एकोणीसशे सहासष्ट मध्ये ज्या काही दुरुस्त्या सेवा प्रवेश नियमामध्ये करायच्यात त्या तात्काळ लवकरात लवकर करून तुम्ही सगळे पदं दोन हजार पंचवीसच्या मध्ये ज्या काही जाहिराती येतील त्या एमपीएससीच्या कार्यकक्षेमध्ये आले गेले पाहिजेत. आत्ताच विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये अप्पर मुख्य सचिव माननीय श्री नितीन गद्रे साहेब जे सामान्य प्रशासन विभागाचे आहेत त्यांच्या संदर्भात देखील चर्चा झाली, तर त्यांनी सांगितले की पुढच्या पाच ते सहा महिन्यामध्ये सर्व विभागांना आम्ही आदेशित केलेलं आहे की याचे सेवा प्रवेश नियम तात्कालिक तुम्ही त्या ठिकाणी ते करा. आणि आपण जर बघितलं तर तीन वर्ष आम्ही पाठपुरावा करून लिपिक संवर्गीय पद ही आम्ही एमपीएससीच्या कार्यकक्षेमध्ये आणली आणि ती परीक्षा एकदम उत्तमरित्या पार पडली. अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं की कशा पद्धतीने एवढ्या मोठ्या पदांची म्हणजे एमपीएससीच्या इतिहासामधली सगळ्यात मोठी जाहिरात आणि आणि एकदम व्यवस्थित पद्धतीने परीक्षा पार पडली, एका दिवसात परीक्षा पार पडली.
हो, सात हजार चारशे प्लस जागा त्याच्यामध्ये भरल्या गेल्या, पूर्व पार पडली, आता मुख्य सुद्धा पार पडली सर.
आणि आपण बघितलं तर आपण जर जेव्हा पाहतो तेव्हा बघितलं तर हीच यंत्रणा त्या ठिकाणी वापरली जाते आणि हे यंत्रणेची दुसऱ्या यंत्रणेची काय गरज आहे, त्याच्यामुळे आमची हीच मागणी आहे की सगळ्या परीक्षा एमपीएससीच्या कक्षेमध्ये आणल्या पाहिजेत.
हो,
एमपीएससीला आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं पाहिजे, साठ कोटीवरनं ते बजेट दोनशे कोटीवर नेलं पाहिजे. आता सध्या एमपीएससीकडे जे काही दोनशे पंचेचाळीस जे मंजूर पदं आहेत तर त्याच्यामध्ये वाढ करून ती साधारणतः एक हजारांपेक्षा अधिक मनुष्यबळ त्याला दिलं गेलं पाहिजे, तरच ह्या सगळ्या गोष्टी मर पुरेसं मनुष्यबळ असणं गरजेचं आहे.
ते पुरेसं मनुष्यबळ असणं गरजेचं.
त्याच्यामुळे शासन निर्णय ऑलरेडी झालेला आहे, त्याची फक्त इम्प्लिमेंटेशन होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला असा विश्वास आहे की येणाऱ्या एक वर्षामध्ये सगळी पदं एमपीएससीच्या कार्यकक्षेमध्ये, आमचा हा सुद्धा प्रयत्न आहे की तलाठी, पोलीस भरती आणि इतर सगळी पदं ही एमपीएससीच्या कक्षेमध्ये आणली पाहिजेत. एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून जर दोन हजार सोळा पर्यंत जर आपण बघितलं तर दुय्यम सेवा परीक्षा मंडळ, विभागीय आयुक्त असतील किंवा कलेक्टर असतील यांच्या अध्यक्षतेखाली ह्या परीक्षा घेतल्या जातात. त्याच्यात प्रचंड घोटाळा या ठिकाणी व्हायचा, म्हणून महापरीक्षा पोर्टल आणलं. महापरीक्षा पोर्टलमध्ये घोटाळा होत होता म्हणून पाच कंपन्या आणल्या, पाच कंपन्या घोटाळा होत होता म्हणून I T C S I B P S आणलं, तिथं सुद्धा ते खाजगी केंद्र घेतले. म्हणजे आपण जर बघितलं तर हे चक्र आहे, ह्याला जर फोडायचं असेल आणि परीक्षा पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी राबवायची असेल तर एकमेव सोल्युशन आहे ते म्हणजे केरळ लोकसेवा आयोगाच्या धर्तीवरती एमपीएससी कडे सगळ्या परीक्षा देणं. आणि या संदर्भात स्वतः मुख्यमंत्री साहेब एकदम पॉझिटिव्ह आहेत, सगळे आय जे अधिकारी ते देखील या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत. तरच मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय मिळू शकतो. नाही तर अशा पद्धतीने जर आपण खाजगी यंत्रणा, खाजगी कंपन्या असतील याचा जर यूज करत बसलो तर ह्याच्यामध्ये शंभर टक्के घोटाळे हे यापुढेही चालू राहणार. त्यामुळे आमचा प्रयत्न हाच आहे आणि आम्हाला त्याच्यात यश सुद्धा येतंय. आणि त्यासोबत आता आम्ही जस्ट मागच्या चौदा तारखेला आम्ही एक जी आर देखील पारित करून घेतला की परीक्षामध्ये जे काही गैरप्रकार होत आहेत, पेपर फुटतायत, त्याच्यानंतर एमपीएससीला जे काही पद्धत आहे ते अजून कशी स्ट्रॉंग करता येईल या संदर्भात माननीय किशोरराजे निंबाळकर साहेब जे आहेत तत्कालीन चेअरमन यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आम्ही अपॉइंट करून घेतली. आणि मला असं वाटतं की तो कायदा करण्यासंदर्भात ही समिती गेली, तीन महिने या समितीला कालावधी त्या ठिकाणी दिलेला आहे. तर मला विश्वास आहे की ही कमिटी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सगळ्या सूचना आणि कायदा बनवेल आणि नजीकच्या काळामध्ये भरती प्रक्रियेमध्ये कुठेही गैरप्रकार होणार नाही. आणि जे म्हणजे जसं आपण मागाशी उल्लेख केला की ज्याच्यावरती ज्याला पकडण्यात आलं तोच कॅन्डिडेट पुन्हा परीक्षेला बसतोय.
पुणे यादीमध्ये.
एमपीएससी ज्या जो अशा पद्धतीने गैरप्रकार करतो त्याला काळ्या यादीत टाकलं जातं आणि त्याला सिस्टीमनीच अशा पद्धतीने केलं की त्याला फॉर्मच स्वीकारला जात नाही.
हो हो त्याचा फॉर्म
तशी सिस्टीम नाही इकडं कुठं आहे, त्याच्यामुळे एकच कॅन्डिडेट दहा ठिकाणी जातोय. डमी उमेदवारांचं प्रमाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचे वापर मोठ्या प्रमाणामध्ये चाललेत आणि अक्षरशः पूर्ण सैरभैर सगळं सगळं चालू आहे.
वाढले.
होतकरू, गरीब आणि अभ्यास करणाऱ्या उमेदवारांती ह्याच्यामध्ये अन्याय होतोय. आणि अक्षरशः म्हणजे जेव्हा ते पैशांचे रेट ऐकले जातात तर अक्षरशः अंगावर काटा येतो आणि एकदम भयंकर हा सगळा प्रकार आहे.
हम्म
तर त्याच्यामुळे कुठेतरी माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला हीच विनंती असेल की सकारात्मक दृष्टिकोनातून पावलं टाकणं गरजेचं आहे. नाहीतर अशा पद्धतीने जर युवकांच्या समोर जर आपण ह्या सिस्टीम उभ्या करून ठेवल्या तर युवक हा एक वेगळा रस्ता निवडून एक वय भयंकर काहीतरी चित्र जाऊ शकतं.
अराजकतेकडे जाऊ शकतंय हे सगळं.
बरोबर आहे,
बरोबर आहे सर, कारण आपण जर बघितलं हे जे गैरप्रकार घडतायत यातून जी संधीची समानता हा जो आपल्याला संविधानाने दिलेला मूलभूत अधिकार आहे त्याला छेद जातो आहे आणि त्यातून मग जो ग्रामीण भागातील जो विद्यार्थी प्रामाणिकपणे आई वडिलांचं स्वप्न, स्वतःचं स्वप्न साकार करण्यासाठी जीव लावून प्रयत्न करतोय आणि त्याच्या प्रयत्नांवरती हे असं जर घडत असेल तर त्याच्या त्याचा एक भ्रमनिरास होईल आणि या भ्रमनिरासातून निराशेतून वेगळं काहीतरी तुम्ही म्हणताय तसं नक्की यातून धोका निर्माण होऊ शकतो.
शंभर टक्के, शंभर टक्के.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की या खाजगी कंपन्या सर या परीक्षेतली पारदर्शकता हा तर मुद्दा आहेच, पण यांच्याकडून एक आर्थिक पिळवणूक सुद्धा होते आहे. वेळोवेळी तुमच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुम्हाला सुद्धा सारखा पत्रव्यवहार केला आणि त्या माध्यमातून सुद्धा शासन दरबारी जाण्याचा आपण प्रयत्न केला.
बरोबर
एक तर हजार रुपये प्रत्येक परीक्षेला फी भरायची, प्रत्येक परीक्षेला, म्हणजे आता जवळजवळ महाराष्ट्र दर आठवड्याला एक जाहिरात आलेली होती आणि असं बघितलं तर एका विद्यार्थ्याने किमान सोळा सतरा हजार रुपये कर्ज काढून ते पैसे फीचे भरलेले आहेत, अशी विद्यार्थ्यांची परिस्थिती आहे.
बरोबर बरोबर पैसे भर भर भरलेले बरोबर.
आणि परीक्षा सेंटरवरती गेल्यानंतर तिथं तुमचा बेल्ट काढून ठेवा, त्याचे वीस रुपये द्या, तुमची गाडी लावायला त्याच्या त्या पन्नास रुपये द्या, वेगवेगळ्या बॅग ठेवायला वीस रुपये वेगळे द्या, असं करून तिथं वेगळी पिळवणूक केली जायची. आणि एवढं सगळं करून जर हे हाती लागत असेल तर याबाबत आता शासनानं काय म्हणजे काय भूमिका ठेवली पाहिजे?
शासनाची एकच विनंती आहे की शासनाने याच्याकडे उत्पन्नाचं साधन म्हणून न पाहता हे सगळे शेतकरी कुटुंबातील, गोरगरीब कुटुंबातील हे सगळे उमेदवार आहेत. त्यामुळे शासनाने ज्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सबसिडीज तुम्ही देता त्या पद्धतीने शासनाने माझी अशी विनंती असेल की राज्य वर्षभरामध्ये जेवढ्या परीक्षा होतात तर याला एक तुम्ही कॅप लावली पाहिजे की बाबा पाचशे रुपये तुम्ही वर्षभर तुम्ही पाचशे रुपये भरा आणि पाचशे रुपयामध्ये जेवढ्या तुम्हाला परीक्षा देता येतील तुम्ही तेवढ्या परीक्षा द्या. अशा पद्धतीचं एक तुम्ही काहीतरी एक कार्ड सिस्टीम किंवा एक नंबरिंग सिस्टीम तुम्ही त्या ठिकाणी आणली पाहिजे. आणि विद्यार्थी हा एक उद्याचा या राज्याचा एक एक काय म्हणतात जबाबदार नागरिक त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे आत्तापासून त्याची आर्थिक पिळवणूक झाली नाही पाहिजे. आणि शासनाने या गोष्टींकडे विशेष लक्ष घालून बिहारमध्ये ज्याप्रमाणे एक सेंटर डेव्हलप केले, पंचवीस हजार विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी परीक्षा केंद्र त्या ठिकाणी डेव्हलप केले, अशा पद्धतीने राज्य शासनाने स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स करावीत आणि त्याचे सेंटर स्वतःचे डेव्हलप करावेत आणि विद्यार्थ्यांकडनं एकदम माफक फी, एकदम माफक फी, युपीएससी शंभर रुपये घेते, मग इकडे हजार रुपये घ्यायची काय गरज आहे?
बरोबर आहे सर,
आणि अशा पद्धतीने राज्य शासनाला हीच विनंती असेल की राज्य शासनाने याबाबत लक्ष घालून स्वतःचे केंद्र त्या ठिकाणी डेव्हलप करावेत आणि विद्यार्थ्यांकडनं एक एकदम म्हणजे वर्ष पाचशेच रुपये घेतले गेले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये जेवढ्या परीक्षा निघतील तेवढ्या परीक्षा त्या ठिकाणी दिल्या गेल्या पाहिजेत.
वर्षभरात.
आणि ह्याच्याकडे आर्थिक उत्पन्नाचं साधन न पाहता शासनाने ह्याच्यामध्ये बजेटमध्ये एक विशेष तरतूद करावी, म्हणजे जेणेकरून गोरगरिबाला त्या ठिकाणी फॉर्म भरता आला पाहिजे. जर विद्यार्थी उसने पैसे घेऊन जर भरत असेल आणि त्यात सुद्धा तुम्ही अशी घोडचूक करताय की सेंटर सातारा तुम्ही निवड आम्ही निवडतो आणि तुम्ही आम्हाला केंद्र देता, वर्धा असेल, यवतमाळ असेल, ते जायचे यायचे पैसे वेगळे, राहण्याचे विषय वेगळे. बऱ्याचशा महिला उमेदवारांनी सेंटर विदर्भातले दिल्यामुळं आई वडिलांनी त्यांना पाठवलेलं नाही, म्हणजे याचा अर्थ त्याचा परीक्षा देण्याचा मूलभूत अधिकार तुम्ही त्या ठिकाणी मारला. का मारला?
बरोबर.
मग तुम्ही सेंटर निवडण्याची त्यांना संधी का दिली? आणि तुम्ही इकडे सांगता की हस्तक्षेप होऊ नये जिल्हा. अहो तो गोरगरीब कुटुंबातला तो युवक युवती त्याचे काय ओळखी असणार आहेत? तुम्ही ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. त्याच्यामुळे त्याला जे सेंटर निवडण्याचा अधिकार आहे त्याला त्याच जिल्ह्यामध्ये परीक्षा त्या ठिकाणी दिली देता आली पाहिजे, त्याला अजिबात दुसऱ्या कुठल्या सेंटरकडे जिल्ह्यात पाठवता नाही आलं पाहिजे. मग याचा अर्थ तुम्ही तुमच्या पारदर्शक पद्धतीसाठी ज्या यंत्रणा वापरल्या पाहिजे त्या यंत्रणा वापरतच नाहीयेत तुम्ही, याचा अर्थ हा होतो. त्याच्यामुळे राज्य शासनाने यामध्ये विशेष लक्ष घालावं आणि पारदर्शक कशा पद्धतीने होईल या संदर्भात समिती नेमलेलीच आहे, पण कुठेतरी फीच्या संदर्भात शासनाने भूमिका घेतली गेली पाहिजे.
बरोबर आहे. आपण पारदर्शकता आणि फी याबद्दल तर बोललोच आहोत आणि सुसूत्रता हा सुद्धा एक महत्वाचा विषय आहे.
बरोबर
सुसूत्रता अशा अनुषंगानं की वेगवेगळ्या विभागांच्या भरती प्रक्रिया ज्या आहेत ते एकाच दिवशी येण्याचे प्रकार आपल्याला बघायला मिळतात.
बरोबर
म्हणजे कधी एमपीएससीचा पेपर आहे आणि त्याच दिवशी कोणातल्या तरी दुसऱ्या विभागाचा पेपर टीसीएस किंवा आयबीपीएस मार्फत आयोजित केला जातो.
बरोबर आहे.
मग विद्यार्थ्यांसमोर प्रश्न निर्माण होतात की नेमकं कोणता पेपर द्यायचा.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर आपण पाहिलं, जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा युपीएससीचे डेट्स डिक्लेअर होतात, नंतर आपल्या आपलं जेव्हा एमपीएससी तारखा कसं डिक्लेअर करतं, दहावी बारावीचे बोर्ड्स आहेत ह्यांच्याकडनं पहिल्या तारखा मागून घेते की तुमच्या काय तारखा असतील, मग त्याप्रमाणे एमपीएससी नियोजित करतं.
बरोबर, हो, वेळापत्रक आहे, बरोबर,
जीएडी ह्याला सेंट्रलाइज सिस्टीम आहे, म्हणजे आज आपण जर बघितलं तर माहिती तंत्रज्ञान व सामान्य प्रशासन विभाग ह्या सगळ्या कंपन्यांना ह्यांना मॉनिटरिंग करतं. ह्या कंपन्यांनी एमपीएससी कडनं वेळापत्रक मागून घेतलं गेलं पाहिजे की तुमच्या कुठल्या परीक्षा आहेत, प्री कुठल्या दिवशी आहेत, मेन्स कुठल्या दिवशी आहेत आणि दहावी बारावीच्या परीक्षा कधी आहेत, या सगळ्यांचं समन्वय साधून जीएडीने त्या पद्धतीचे निर्देश हे त्या त्या कंपन्यांना दिले गेले पाहिजेत आणि तरच मला असं वाटतं की हे क्लॅशेस होणार नाहीत.
केली गेली,
याचा अर्थ तुम्ही कुणाकडनंच तुम्ही हे मागवत नाहीयेत, डेट्स कधी आहेत त्या, म्हणजे मनमानी कारभार चाललाय ह्या ह्याच्यातनं क्लिअर होते.
बरोबर. आणि म्हणूनच आपल्याला एमपीएससी पाहिजे सर, कारण कंपन्यांना द्यायचं मुळात मुद्दाच नकोय आपल्याला, तो निकालातच काढला गेला पाहिजे की हा सुद्धा गोंधळ, हा समन्वय किंवा ही सुसूत्रता येणार नाहीये.
बरोबर बरोबर
हे एकाच एजन्सीकडे म्हणजे एमपीएससी सारख्या ट्रस्टेड एजन्सीकडे जर हे सगळे परीक्षा घेण्याची जर अथॉरिटी दिली गेली तर यातून जो होतकरू विद्यार्थी आहे, प्रज्ञावंत विद्यार्थी आहे, त्याला न्याय मिळेल आणि त्या माध्यमातून तो सिलेक्शनच्या जवळ जाईल,
बरोबर शंभर टक्के. आणि राज्यातील सगळ्या युवकांची आता हीच मागणी आहे की सगळ्या परीक्षा या एमपीएससी कडे दिल्या गेल्या पाहिजेत.
गेलं गेलं पाहिजे.
एमपीएससी त्या परीक्षा घ्यायला सक्षम आहे. एमपीएससीने तशा पद्धतीचं पत्र देखील सामान्य प्रशासन विभागाला दिले. दोन नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाप्रमाणे देखील सगळ्या परीक्षा एमपीएससी कडे देण्याबाबत निर्णय झालेला आहे. आणि दहा ऑक्टोबर दोन हजार वीस ला प्रायोगिक तत्वावरती लिपिक सगळ्यातली सर्व पदं राज्यातली एमपीएससी कडे देण्यासंदर्भात निर्णय झाला आणि एमपीएससीने त्या परीक्षा कुठलाही गैरप्रकार न होता एकाच दिवशी त्या परीक्षा व्यवस्थित पद्धतीने पार पाडल्या गेल्या आहेत. त्याच्यामुळे आमची हीच मागणी असेल आणि राज्यातील देखील युवकांची हीच मागणी की एमपीएससी कडेच, एमपीएससीला सबऑर्डिनेट कुठलीही दुसरी त्या ठिकाणी डेव्हलप केली गेली नाही पाहिजे. एमपीएससीला सक्षम करा, एमपीएससीला निधी द्या, एमपीएससीचं मनुष्यबळ वाढवा. शंभर टक्के मला असं वाटतं की ज्या काही प्रक्रिया प्रोसेसमध्ये जो कालावधी असतो, आम्ही ही सुद्धा मागणी केली की बारा ते चौदा महिन्याचा जो प्रोसेस आहे तो कालावधी आठ ते नऊ महिने आला पाहिजे, ही देखील आम्ही त्याच्यामध्ये मागणी करतोय.
हो
त्याच्यामुळे उमेदवाराला कमी वेळेत सगळ्या प्रोसेसमधनं बाहेर पडता आलं पाहिजे, नाही तर ह्याच्यात तो अडकून नाही पडला पाहिजे. हे देखील आम्ही शासन एमपीएससी कडे आम्ही तो फॉलोअप घेतोय. आणि एमपीएससी देखील ज्या काही सूचना आहेत आमच्या, त्या सूचनांचा सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करून कशा पद्धतीने इम्प्रुव्हमेंट करता येईल त्या दिशेने देखील वाटचाल सुरू आहे. मला असं वाटतं की नजीकच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतील. शासनाने फक्त एकच भूमिका घेतली पाहिजे की एमपीएससी कडे सगळ्या परीक्षा त्या देण्याची भूमिका पटापट सेवा प्रवेश नियमाच्या संदर्भात घेतली गेली पाहिजे, तरच हे सगळं स्ट्रीमलाईन होईल.
आता विद्यार्थी प्रतिनिधीमधून हे धोरणात्मक निर्णय आहेत सगळे, म्हणजे हे एक प्रकारचे निर्णय जे आहेत यांना खरं वेगवान पद्धतीने होणं अपेक्षित आहे.
हो,
सर, आपण फक्त चर्चा करून किंवा वेगवेगळ्या पद्धतीने मागण्या करून यात कितपत यश लवकर येईल?
नाही नाही माधवजी, लक्षात घ्या, आम्ही फक्त बोलत नाहीये, आम्ही करतोय.
<laughs> नाही,
लक्षात घ्या, आम्ही कमिटी स्थापन करून घेतली, मंत्रालय स्तरावर फॉलोअप चालू आहे, विविध अधिकाऱ्यांकडे फॉलोअप चालू आहे, मीडियाच्या माध्यमातून आम्ही बातम्या आणतोय, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून संबंधित जिथं कुठं विषय अडकतोय तिथं देखील आम्ही फॉलोअप घेतोय.
बरोबर, ग्रेटच, बरोबर आहे.
म्हणजे या सर्व स्तरावरती प्रयत्न चालू आहेत. सगळ्याच गोष्टी ह्या दाखवण्याची गरज नसते, कृतीतनं त्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्या गोष्टी चालू आहेत. मला असं वाटतं की जसं तुम्ही सब रजिस्ट्रारची पोस्ट बघितली, एम पी एस सी मध्ये आली, लिक लिपिक सगळे ह्याच्यामध्ये आले, अजून काही प्रोडक्टिव्ह आणि पॉलिसी मेकिंग डिसिजन नजीकच्या काळात होत आहेत हेही तुम्हाला दिसेल.
हो हो,
त्याच्यामुळे ह्याच्या संदर्भात फॉलोअप चालू आहे, पाठपुरावा सुरू आहे, बदल तुम्हाला नजीकच्या काळामध्ये दिसतील.
बदल लवकर व्हावेत हीच अपेक्षा विद्यार्थी वर्गाची, संबंध विद्यार्थी वर्गाची आहे महाराष्ट्रभरातल्या. आता मुद्दा परत एकदा येऊया त्या तलाठी भरतीच्या त्या गोंधळाकडे. आणि मग या गोंधळामधून आता सर्वसाधारणपणे बरेचसे असे विद्यार्थ्यांचे मेसेजेस आम्हाला सुद्धा आलेले आहेत की सर, आम्ही प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे आणि खरं तर आम्ही आता या परीक्षेमध्ये आता कुठेतरी आम्हाला वाटते की आमचं आता होईल आणि यातून आमची सुटका होईल किंवा आता तो विजयश्री जो आपण म्हणतो, जे यश जे आपण बघितलेलं आहे ते यश आता टप्प्यात आलेलं असताना त्यांची सुद्धा मनाची धांदल उडालेली आहे.
बरोबर.
ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की आमचं होणार नाहीये किंवा या झालेल्या घोटाळ्यामुळं, गैरव्यवहारांमुळे आमचं होणार नाहीये, त्यांची सुद्धा चिडचिड आता किंवा त्यांच्यातला जो आक्रोश आहे तो सुद्धा महाराष्ट्र पाहतो आहे. तर अशा या म्हणजे अवस्थेमधून आता नेमकं कशा पद्धतीने विद्यार्थी वर्गानं सकारात्मक अप्रोच ठेवून या सगळ्या प्रोसेसमध्ये स्वतःला ठेवलं पाहिजे?
नाही, आता ह्याच्यामध्ये कसं आहे, ह्याच्यामध्ये सध्या दोन गट आहेत. एक गट आहे की ज्याला असं वाटतं की मला शंभर टक्के नोकरी मिळणार आहे, तो म्हणणार आहे की नियुक्ती द्या.
हम्म.
आणि दुसरा गट आहे की जो गैरप्रकार झाला त्याला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रक्रियेमुळे मी मागे पडलो, बाहेर पडलो, तर त्यांना शंभर टक्के वाटणार आहे की ही परीक्षा रद्द झाली पाहिजे.
भरडला गेलो, हम्म.
त्याच्यामुळे शासन आमचा हाच त्याच्याबाबत पाठपुरावा असेल शासनाकडे की या संदर्भात तुम्ही एक ह्याची चौकशी तुम्ही त्या ठिकाणी करावी आणि पारदर्शकपणे चौकशी करावी.
पारदर्शकपणे करावी,
ज्या ज्या सेंटर्सवरती गैरप्रकार झाले त्याच्या ऑलरेडी तक्रारी त्या त्या संबंधित त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत, त्याची चौकशी करावी आणि चौकशी केल्यानंतर जे ह्याच्यात दोषी सापडतील त्यांना बाहेर काढण्यात यावं आणि खालच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वर घेण्यात आलं पाहिजे. तर मला असं वाटतं की कुठं तरी ह्याच्यातनं प्रश्न सुटू शकतो. परीक्षा रद्द केली, तुम्ही लक्षात घ्या, दोन हजार अठरा पासून विद्यार्थी परीक्षेच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि आता दोन हजार चोवीस मध्ये कुठेतरी काय म्हणतात ते शेवटच्या प्रक्रियेत टप्प्यात पार आले.
प्रक्रिया पार पडली,
आता पुढे परत आचारसंहितेचा विषय लागणार आहे. आपण सगळ्या बाजूने विचार करणं गरजेचं आहे की ह्याच्यातनं कसा मध्य मार्ग काढता येईल, म्हणजे रद्द करा ची बाजू घेणं किंवा नियुक्त्या द्या हे म्हणणं, तर ह्याच्यामध्ये कुठेतरी बोगस आणि ज्यांनी गैरचुकीच्या मार्गाने हे लागले गेले नाही पाहिजेत.
बरोबर,
जे गरीब आहेत, होतकरू आहेत, ज्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केला त्यांना या ठिकाणी न्याय मिळाला.
त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
त्यामुळे शासनाने उमेदवार सांगतायत, संघटना सांगतायत, तर कुठेतरी काय असे कुणी बिनबुडाचे आरोप करत नसतं.
बरोबर आहे.
तर शासनाने याच्यातला मध्य समन्वय कसा साधून निर्णय घेता येईल, तुम्ही इतर निर्णयाच्या बाबतीत तुम्ही समन्वय साधू शकता, तुम्ही मार्ग काढता. मग युवक, आपण जर आज म्हणतो देश युवकांचं आज आहे, युवक मोठ्या संख्येने आहेत, तर या युवकांच्या संदर्भात समन्वय साधून मध्य मार्ग काढण्यासाठी सरकारने या संदर्भात विशेष बैठक घेऊन ह्याला कशा पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये असलेला रोष आहे त्याचा मार्ग कसा काढता येईल या संदर्भात शासनाने पाठपुरावा केला पाहिजे.
येस.
आम्ही देखील त्या संदर्भात संबंधित लोकप्रतिनिधींकडे आम्ही फॉलोअप घेतोय आणि कशा पद्धतीने मार्ग काढता येऊ शकतो यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
जेणेकरून जो प्रामाणिकपणे या परीक्षेला बसला होता आणि त्याला चांगले गुण सुद्धा आलेले आहेत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना ज्यांनी प्रामाणिकपणे दिलेले आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांना या भरती प्रक्रियेमध्ये न्याय मिळाला पाहिजे, ही रास्त भूमिका तुम्ही इथे मांडली सर, त्याबद्दल इन्फिनिटी अकॅडमी आणि आमच्या इन्फिनिटी अकॅडमीचे सगळे विद्यार्थी, आमचे सगळे सबस्क्रायबर्स आमच्या वतीनं तुमचं खूप खूप आभार की तुम्ही वेळात वेळ काढून इथं आलात आणि या महत्त्वाच्या मुद्द्यावरती, खरं तर युवकांचा हा ज्वलंत मुद्दा आहे की बाबा या गैरव्यवहारातून आम्हाला वाचवा आणि आमचं रक्षण करा आणि आम्हाला आमच्या अभ्यासाच्या माध्यमातून आम्हाला त्या आमच्या हक्कापर्यंत पोहोचवा, ही जी त्यांची रास्त मागणी आहे त्यासाठी तुमचे सुद्धा प्रयत्न आहेत, ते स्तुत्य आहेत आणि यासाठी इन्फिनिटी अकॅडमी कायम तुमच्या सोबत आहे, तुमच्या प्रयत्नांच्या सोबत आहे.
बरोबर.
Thank you Mahesh sir, thank you so much.
Yes, धन्यवाद.